झाडे आमच्या मालकीची नाही कोणाच्या बापाची, रद्द करा, रद्द करा, 50,000 रुपये दंड रद्द करा, अशा शेतकऱ्यांच्या गगनभेदी घोषणांनी जिल्हाधिकारी परिसर दणाणून निघाला. इको सेन्सिटिव्ह झोन अंतर्गत असलेल्या जाचक अटींच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व शेतकरी आज एकवटला आणि मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना या मोर्चेत सहभागी झाले होते. एखादे झाड तोडल्यास त्या झाडामागे 50,000 रुपये दंडात्मक कारवाई केली जाईल असा फतवा शासनाने काढला आहे. यातून सर्वसामान्य शेतकरी अडचणीत येणार आहे. त्यामुळे या 50,000 रुपये दंडात्मक कायद्याला सर्व शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. अशा कायद्यामुळे शेतकऱ्यांना वेठीस धरले जाईल, शेतकरी 100% अडचणीत येईल, म्हणून शासनाने काढलेली अधिसूचना जशीच्या तशी मागे घेण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. येथील लोकप्रतिनिधी यांनीही याचा गांभीर्याने विचार करावा असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. जिल्ह्यातील वनक्षेत्रावर 99% मालकी ही शेतकऱ्यांची आहे आणि 1% वनक्षेत्र आहे. शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारा हा निर्णय असून त्याबद्दल शासनाचा जाहीर निषेध शेतकऱ्यांनी केला.
एक झाड जर आपण तोडलं, विनापरवाना तोडलं तर 50,000 रुपये दंड या शासनाला एक दुर्बुद्धी सुचलेली आहे. आज इथला शेतकरी आपल्या गरजा भागवण्यासाठी 4-2 झाडं अनावधानाने विनापरवाना जर तोडतोय, पण आपल्याला माहिती आहे भावकीतली चाट, आपला भावकीतला एखादा आपला भाऊबंद मुद्दामून त्याची कंप्लेंट करणार आणि शासकीय अधिकारी त्याची तो कारवाई करणार. 4-2 हजाराच्या लायकीची जी झाडं असतात त्याला 50,000 रुपये दंड हा शासकीय कर्मचारी आकारणार आणि त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत.